नमस्कार, मी Bhushan More, hotel grand प्रभूमध्ये आपलं स्वागत आहे. मी सुद्धा एक शेतकरी पुत्र आहे आणि माझ्या घरचे सगळे लोक शेती करता, व्यवस्थितपणे करता आणि खूप चांगली करतात. त्याच्यातून तितके पैसेसुद्धा कमवता. शेतकऱ्याच्या मुलांनी फक्त शेतीच करावी हे एकदम साफ चुकीचं आहे. तर शेतकऱ्याच्या मुलांनी काही ना काही उद्योगधंदा केला पाहिजे, जसे की हॉटेल टाका किंवा XYZ काही तुम्हाला जे सुचेल ते ते टाका. मी असं म्हणत नाही की माझ्यासारखं सगळ्यांनी हॉटेलच टाकावी. तुम्ही बऱ्याच प्रकारचे उद्योगधंदे करू शकतात, पण माझं एवढं 100% म्हणणं राहील की शेतकऱ्याची मुलांनी शेतीसुद्धा केलीच पाहिजे, पण ती शेती या हिशोबाने करा की त्याचा भाव आपल्याला ठरवता येईल. जर समजा दोन भाऊ असतील तर एका भावानी शेतीवर खूप चांगलं लक्ष द्या आणि एका भावानी बाहेर जाऊन मार्केटिंग करा. मार्केटिंग कशी करायला लागते, काय करायला लागते, कोणते कोणते उद्योगधंदे आपण करू शकता, या सगळ्याचा अभ्यास केला पाहिजे आणि त्यानुसार आपला काही ना काही शेतीशी रिलेटेड आपला उद्योगधंदा केला पाहिजे. त्याच्यात जर सांगायचं म्हटलं तर आता बघा, कोणी जर दुधाचा व्यवसाय करत असेल तर दुधाचा व्यवसाय करता असताना दुधाचा भावसुद्धा वरून ठरला जातो. तो कदाचित जास्त असेल किंवा कमी असेल, जे काही असेल, पण त्याच दुधाचं जर काहीतरी प्रोडक्ट बनवून जर शेतकऱ्याच्या मुलांनी विकला, त्याची चांगली मार्केटिंग केली, त्याची चांगला क्वालिटी बनवली, तसं त्याच्या क्वालिटीच्या हिशोबाने त्याचे रेट त्याला 100% ठरवता येईल आणि त्यांनी ते ठरवावेच. तर ज्या हिशोबाने तुमची क्वालिटी राहील त्या हिशोबाने त्याचा रेट घ्या आणि त्या हिशोबाने स्वतः मार्केटिंग करून तेवढे पैसे तुम्ही समोरच्याकडून घ्या. तर ही तर संधी तुम्हाला 100% आहे. फक्त पारंपरिक पद्धतीने वडिलांनी केलं, भावांनी केलं म्हणूनच आपण शेती करायची आणि गाडी भरून फक्त मार्केटला जायचं हे न करता आपण काय बनवलंय त्याचा अजून काय बनवू शकतो हा विचार करून त्या हिशोबाने आपली मार्केटिंग केली पाहिजे आणि त्या हिशोबाने आपला धंदा केला पाहिजे. जर समजा आपण जे आपलं उत्पन्न निघालेलं आहे किंवा जे प्रोडक्ट आपण काढलेलं आहे त्या प्रोडक्टला जर लोकल बाजारपेठेत चांगला भाव भेटत नाही आहे तर स्वतःची मुलं तयार करा एक्सपोर्ट करण्यासाठी आणि मुलांना शिकवा एक्सपोर्ट कसं केलं जातं. एक्सपोर्ट केल्यानंतर किंवा मग त्याचा कुठलाही प्रकारचा बाय प्रोडक्ट बनवल्यानंतर त्याचा 100% आपल्याला चांगलाच भाव भेटणार. तसेच लेबरचा बऱ्याच ठिकाणी प्रॉब्लेम येतो. लेबरसाठी पण बरेच प्रकारचे ऑप्शन्स आहेत. त्या अडचणीवर मात कशी करावी याचा शेतकऱ्यांनी विचार केला पाहिजे. नवीन नवीन टेक्नॉलॉजी अंमलात आणली पाहिजे. त्याच्यासाठी लागणारी मशिनरीज आपण घेतल्या पाहिजे. नवीन नवीन मशिनरी घेण्याला सुद्धा आपल्याकडे सबसिडी वगैरे अशा बऱ्याच प्रकारची मदत भेटते. तर तेवढं सगळं करून आपण या अडचणीवर मात केली पाहिजे आणि पुढे निघालं पाहिजे. सुरुवात आम्ही एका छोट्या हॉटेलपासून केली होती. ते छोटं हॉटेल केल्यानंतर हळूहळू हळूहळू त्याचं एक्सपान्शन करत गेलो आणि नंतर जे आहे ते तुमच्या समोरच आहे सगळं. हळूहळू अशा प्रकारे आपल्याला प्रतिसाद मिळत गेला आणि आपली प्रगती होत गेली. तर आज जसं आहे तुमच्या समोर आहे, तर असंच 100% सगळ्यांनी केलं पाहिजे आणि शेतकऱ्याच्या मुलांनी उद्योगधंद्यात पडलं पाहिजे. बघा, बदल हा लगेच ताबडतोब होत नसतो. बदल होण्यासाठी बराच टाईम द्यावा लागतो, बरीच मेहनत करावी लागते. तर त्याच प्रकारे माझंसुद्धा झालेलं आहे. आम्ही सुरुवात खूप छोटी केलेली आहे, त्याच्यानंतर मोठे होत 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 ही आज प्रगती तुमच्या समोर आहे.
तर असंच सगळ्यांनी केलं पाहिजे. आपल्या शेतात जो माल निघतोय तो शेतातला माल हॉटेलमध्ये कसा वापरता येईल किंवा मग दुसरीकडे कसा विकता येईल याचा विचार करायला पाहिजे. सुरुवात छोटी का करणं होईना, ती हळूहळू हळूहळू मोठी होत जाते. आपलं हॉटेल पाहिल्यानंतर बऱ्याच लोकांना असं जाणवतं की हे खूप हायफाय हॉटेल असेल, इथे फक्त पुणे, मुंबई, दिल्ली, आग्रा इथलेच लोक जेवायला येत असतील, पण तसं नाही आहे. आपल्याकडे सगळ्यात जास्त जेवायला येणार आहे तो शेतकरी वर्ग. आणि शेतकरी वर्गाबद्दल तर नेहमीच आपल्याला आपुलकी राहणार आहे, कारण मी स्वतः शेतकरी पुत्र आहे. तर शेतकरी लोक आल्यानंतर त्याचा तितक्याच चांगल्या पद्धतीने आपण आदर करतो. आणि असं काही नाही आहे की सगळे फक्त हायफाय सिटीतलेच लोक इथे जेवायला येतात, तर आपल्याकडे सगळ्यात जास्त जेवायला येणारा वर्ग तो म्हणजे शेतकरी वर्गच आहे. तर शेतकरी मित्रांनो, माझं तुम्हाला एकच सांगणार राहील की आपल्या हक्काच्या माणसाच्या हॉटेलला एकदा नक्की भेट द्या. आपल्या हॉटेलचा पत्ता आहे मालेगावपासून 8 किलोमीटर मुंगसे गावासमोर hotel grand prabhu. तर एकदा तुम्ही नक्की या, आपल्या इथलं जेवण कसं आहे तुम्ही मला सांगा. आणि परत एकदा माझं एकच सांगणं राहील, शेतकरी पुत्रांनी उद्योगधंद्यात पडावं आणि छोटी का होईना सुरुवात करावी. धन्यवाद.